श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, माघ महिन्याच्या पंचमीच्या दिवशी वसंत पंचमी हा उत्सव साजरा केला जातो. वसंत ऋतू आणि वसंत पंचमीचे महत्त्वही हे वेगळेच आहे. पंचमी तिथी 14 फेब्रुवारीला असून हा पवित्र उत्सव देवी सरस्वती मातेच्या आराधनेचा समर्पित असतो. वसंत पंचमीला देवी सरस्वती भूतलावर अवतरली असे म्हटले जाते. तर या दिवशी वसंत पंचमीच्या दिवशी माता सरस्वतीची पूजा ही केली जाते. तर बघा, या वसंत पंचमीच्या दिवशी आपल्या विद्येमध्ये, आपल्या विद्येच्या साधनामध्ये कोणतीही अडचण येऊ नये आणि सरस्वती देवीची या दिवशी सरस्वती देवीची आराधना केली जाते आणि या दिवशी माता सरस्वतीची पूजा केल्याने आपल्याला शुभफळ प्राप्त होतात आणि आपल्या ज्या काही विद्या आपण शिकत असतो किंवा शैक्षणिक असतील की कुठल्या किंवा कुठलेही आपण शिकत असतो त्यामध्ये आपल्याला प्रगती होण्यासाठी उद्या लक्ष्मी मातेची आराधना करण्याचा दिवस आहे. म्हणूनच बघा, उद्या आहे वसंत पंचमी. तर उद्या वसंत पंचमीच्या दिवशी त्याचबरोबर जर तुमची मुले अभ्यासात चिडचिड करत असतील, त्यांचं अभ्यासात लक्ष लागत नसेल, ते नीट अभ्यास करत नसतील किंवा तुमचे मुले मोठे असतील, त्यांचं अभ्यासात लक्ष लागत नसेल किंवा ते अभ्यास करतात पण त्यांच्या ते लक्षात राहत नसेल किंवा त्यांचा इंटरेस्ट राहत नसेल, तर अशा अनेक गोष्टीसाठी आपण माता सरस्वतीला उद्या प्रार्थना करायची आहे आणि उपायही करायचे आहेत. तर ते कोणते उपाय आपल्याला करायचे आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, उद्या आपल्याला आपल्या मुलांच्या बाबतीत किंवा आपल्या मुलांच्या अभ्यासाबाबतीत आपल्याला सरस्वती मातेकडे मागणे मागायचे आहे आणि माता सरस्वतीची आपल्याला पूजा करायची आहे. तर आपल्याला उद्या वसंत पंचमीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे, स्नान करायचे आहे आणि आपल्याला पिवळे कपडे परिधान करायचे आहेत. त्यानंतर पिवळ्या आसनावर बसूनच आपल्याला माता सरस्वतीची पूजासुद्धा करायची आहे. पूजेमध्ये माता सरस्वती यांना पिवळे फुले अर्पण करावेत. तर बघा, या वसंत पंचमीच्या दिवशी माता सरस्वती हिला पिवळ्या रंगाचा विशेष महत्त्व आहे, म्हणून आपण शक्य तितका पिवळा रंग उद्या वापरण्याचा प्रयत्न करावा. तर बघा, या दिवशी सरस्वती माता ही प्रकट झाल्याची पौराणिक मान्यता आहे. तर या दिवशी ओम ऐं श्रीं सरस्वते नमः या मंत्राचा आपण जप करायचा आहे. आणि त्याचबरोबर बघा, या दिवशी वही, पुस्तके, लेखणी यांचे पूजनसुद्धा केले चांगले समजले जाते. त्याचबरोबर या पूजनामुळे आपल्याला स्मरणशक्ती चांगली राहते. तर बघा, जर तुमची मुले खूप लहान असतील किंवा ते पहिली, दुसरीत किंवा नर्सरी, LKG, UKG असे जर असतील तर ते मुले ही सेवा करू शकणार नाहीत. म्हणूनच जर तुमचे मुले लहान असतील तर त्या मुलांच्या प्रत्येक आईने किंवा वडिलांनी ही सेवा करावी.
या सेवेमुळे तुमच्या मुलांमधील ज्ञान, ज्ञानवृद्धी आणि जी काही तुमच्या मुलांमधील जो अभाव आहे तो या सेवेमुळे तो अभाव नष्ट होण्यास मदत होईल. त्याचबरोबर बघा, या दिवशी सरस्वती देवीची प्रत्येक विद्यार्थ्यांनी स्मरण करावे. आई वडिलांनी आपल्या मुलांच्या जिभेवर एम या मंत्राचा जप लिहावा. तर बघा, हा एम मंत्र आहे, हा सरस्वती मातेचा बीज मंत्र आहे. तर या वसंत पंचमीच्या दिवशी प्रत्येक मुलांनी एम या मंत्राचा जप करावा. जर तुमची मुले लहान असतील तर प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या जिभेवर एम या मंत्राचा आपल्याला त्या मुलांच्या जिभेवर काढायचा आहे. तर बघा, सोन्याच्या काडीने एम हा बीजमंत्र आपल्याला लिहायचा आहे. त्याचबरोबर बघा, आपल्या सरस्वती मातेचा मंत्र ओम एम श्री महासरस्वते नमः या मंत्राचा जप आपल्याला जितक्या जास्त वेळा उद्या करणे शक्य होईल तितक्या जास्त वेळा आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. त्याचबरोबर प्रत्येक आईवडिलांनी सुद्धा आपल्या लहान मुलांसाठी हा मंत्र जप करायचा आहे. तर बघा, या उपायाने आपले जी मुले अभ्यास करत नाहीत, जे चिडचिड करत असतील, त्यांच्या अभ्यासात लक्ष राहत नसेल किंवा त्यांचे अभ्यास केलेला लक्षात राहत नसेल, ते खूप कमजोर असतील अभ्यासामध्ये, तर अशा अनेक मुलांच्या अभ्यास शैक्षणिक अडचणीसाठी आपल्याला उद्याही सेवा करायची आहे आणि हा उपायसुद्धा आपल्याला करायचा आहे. तर बघा, उद्या आहे वसंत पंचमी, तर प्रत्येक आईवडिलांनी आपल्या मुलांसाठी ही सेवा नक्की करायची आहे व आपल्या मुलांच्या मधील ती प्रगती आपल्याला दिसून येईल. तर बघा, आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.